हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण उकडलेल्या आलूची चटणी करणार आहे. अगदीच जबरदस्त लागते ही खायला. तर इथे मी घेतलेले आहे उकडलेले आलू, कांदा, टोमॅटो, लसूण, कढीपत्ता, तिखट, हळद आणि जिरं मोहरी आहे. तर जिरं मोहरी मी इथे दाखवलेली नाही आहे. तर चला तर मग आता आपण करूया ही छान अशी चटपटीत आलू, उकडलेल्या आलूची चटणी. तर बघा फ्रेंड्स, इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच टाकलेलं आहे आणि तेलाला छान असं कडकडीत तापू द्यायचं आहे. नंतरच याच्यामध्ये ना आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी जशी क्रॅकल झाली म्हटलं की आपण त्याच्यामध्ये जिरंसुद्धा टाकणार आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे जिरंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. जिरं छान असं फुललेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तर इथे कांद्याचा वापर थोडा जास्तच करून घ्यायचा आहे. मी 2 कांदे घेतलेले आहे छोटे छोटे आणि आता कांद्यालासुद्धा छान असं सॉफ्ट होईपर्यंत फिरवत राहायचं आहे आणि त्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. नंतरच याच्यामध्ये ना आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण इथे कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून कढीपत्त्याचा फ्लेवर या फोडणीमध्ये उतरेल आणि भाजीही आपली खायला अगदीच चविष्ट लागेल. तर इथे मी फिरवून घेतलेला आहे आणि आता नंतर आपल्याला याच्यामध्ये जे मी लसूण घेतलेला आहे 4 ते 5 कळ्या असा ठेचून घेतलेला आहे जाडसर, तो लसूणसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लसूण नाही टाकायचं असेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. तर बघा इथे मी ना लसूण टाकून घेतलेला आहे आणि यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जर इथे लसणाची क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही वाढवूसुद्धा शकता आणि जर तुम्हाला नाही टाकायचं असेल तर नाहीसुद्धा टाकू शकता, स्किपसुद्धा करू शकता. तर आता आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. तर मी इथे एक छोट्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया तिखट, हळद आणि मीठ. तर चवीनुसार तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये तिखट. जर तुम्हाला इथे तिखट न वापरता हिरवी मिरची वापरायची असेल तर हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. पण फ्रेंड्स, ह्या चटणीमध्ये जशी चटणी करत आहे ना त्या चटणीमध्ये तिखटच खूप छान वाटते. जर आपण पिवळा आलू करत असेल तर त्याच्यामध्ये आपण मिरच्या वापरायला पाहिजे आणि मी इथे चटणी करत आहे आलूची, तर त्याच्यासाठी आपण इथे तिखटच वापरायला पाहिजे. टेस्ट ही खूप भारी येते तिखटाने मिरच्यापेक्षा. आणि मीठ टाकून घेतलेलं आहे वरतून. तर यालासुद्धा आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे.
आता आपण याच्यावरती प्लेट झाकून घेऊया आणि अगदीच 4 ते 5 मिनिटे कमी गॅसवरती ठेवून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, 4 ते 5 मिनिटे झाल्यानंतर आपली ही मसालानं छान असा सॉफ्ट झालेला आहे, तेल सोडलेलं आहे, म्हणजे आपला मसाला शिजला असं समजू शकतो. गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि जे आलू होते त्याला ना म्हणजे असे तुकडे तुकडे करून हे आलूसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि फिरवत राहायचं आहे. आलूला छान असा हा मसाला लागला पाहिजे आणि कमी गॅसवरती आता ह्या आलूला ना आपल्याला शिजू द्यायचं आहे छान 7 ते 8 मिनिटे. आलू शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण की ते बॉईल झालेलं आहे ऑलरेडी, त्याच्यामुळेच आपल्याला त्याला वाफ देऊन घ्यावं लागेल कमी गॅसवरती. तर बघू शकता फ्रेंड्स, किती छान अशी ही चटणी दिसत आहे. तर बघा, आपण ही प्लेट झाकून घेतली होती छान 7 ते 8 मिनिटे कमी गॅसवरती आणि 7 ते 8 मिनिटे झाल्यानंतर ही प्लेट आपण काढून बघत आहे. तर आपली भाजी ही छान, चटणी ही छान शिजून रेडी झालेली आहे. अगदीच भारी लागते ही खायला, पोळीसोबत आणि खिचडीसोबत खूप छान लागते फ्रेंड्स. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला याच्यावरतून भरपूर असं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, ही अगदीच झटपट तयार होणारी आलूच्या चटणीची रेसिपी, उकडलेल्या आलूची चटणीची रेसिपी रेडी झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला ही गॅरंटी देते. आणि कोणी पाहुणे आल्यावर सुद्धा तुम्ही अशी ही चटणी करू शकता किंवा स्वतः करून खाऊ शकता. आता शेवटला आपण भरपूर असं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. तर अप्रतिम ही लागते खायला, स्मेल खूप छान येत आहे. कोणताही मसाला न वापरता ही मसाल्याच्या भाजीलासुद्धा मागे टाकेल अशी ही आलूची चटणी आहे. तर दिसायलाच किती भारी दिसत आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओवर ला शेअरसुद्धा करा खूप जास्त. आणि फ्रेंड्स, परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत. बाय.